हे बघा आपल्या भुईमुगाच्या वावरातून कसे वानर पळाले बाहेर. हे बघा इथे बसलेत. आपल्या शेताच्या आजूबाजूला झाडी आहे, जंगल आहे, त्यामुळं वानर म्हणा माकडं म्हणा यांचं प्रमाण जास्त आहे जंगली जनावरांचं. त्यामुळे आपल्या शेताला नुकसान होतं त्यांच्यापासून. आपण आपल्या शेतीला बाजूने कंपाऊंड तर चांगलं केलं आहे, झटका मशीन पण लावलं आहे, पण वानर झाडावरून उड्या मारून डायरेक्ट आतमध्ये येतं. हे बघा आपलं भुईमुग लावलेला वावर आहे. ते वानरांनी काय केलं बघा, माकडांनी वानरांनी सगळं खाऊन टाकलं. एकदम टोळे टोळे तर वानरांच्या काय ठेवत नाहीत. बघा शेंगा कशा फोडून खाल्लेल्या आहे, सगळं फोडून खाल्ले बघा, डाळ उपटून उकरून. हा डाळ बघा आता ताजा उपटलाय, त्याला शेंगा आहेत तशाच, आणि या डाळीच्या शेंगा खाऊन टाकले ते. असं बऱ्याच ठिकाणी असं उपटले त्याने आत्ता. हे बघा बराच भुईमुग खाल्ला आपलं वानराने, आणि अजून जर 2-4 दिवस ठेवलं तर अजून <laughs> सगळं संपून जाईल. त्यामुळे म्हटलं आता भुईमुग आपण पूर्ण काढून टाकूया. त्यासाठी आज आम्ही सगळेजण आता भुईमुग काढायसाठी आलो आहे. या जंगली जनावरांच्या मुखातून राहील ते मग आपल्याला आता जे राहिले ते आपण काढूया. नमस्कार, तर आज आपण भुईमुग उपटायला आलो आहे. आपल्यासोबत आहे गीता आहे, हा सिद्धू आहे, पाठीमागं पार्थ आहे आणि मम्मी. सिद्धू भाचा आणि पार्थ भाव आहे. तर आपण आता भुईमुग उपट्या सगळेजण मिळून उपटायचा ना,
उपटायचा.
चला. हे आपलं वावर आहे, वानरापासून जे राहिले शिल्लक त्यात आपण <laughs> भुईमुग काढतोय. असं उपटायचं भुईमुग. हा सिद्धू भाचा पांघरवरून आलाय, ही गीता, पार्थ बघू. हो हा पार्थ, जोरात झाड पार्थ.
खाली पडली तर सर गमेले आणायचे. अहो, तेवढ्या गमेले द्या.
हां बघा शेंगा लागले त्याला कशा शेंगा तयार पाहिजे आहेत, पण काय वानर काय ठेवत नाही, त्यामुळे आपण आता लवकर उपटतोय. हे बघा शेंगा लागल्या चांगल्या आपल्या याला भुईमुगाला, अशा प्रकारे शेंगा.
खायला पण गोड आहे आणि पूर्ण ऑर्गॅनिक आहे ना, त्यामुळं. तर अशा प्रकारे आपण सगळं भुईमुग काढूया आणि मग त्याला तुम्हाला दाखवतो की आपल्या ट्री हाऊस आहे ना, बांबू हाऊस, त्या बाजूला आपण त्याला नेऊन टाकूया. मग मम्मी खोडत बसेल.
मांजर. टोपी देऊ का?
बघा पार्थ भुईमुगाच्या शेंगा गोळा करून, डाळं गोळा करून तिकडे देतोय नेऊन. शिदून पार्थ बघा भुईमुग उपटते ते. कसं वाटतं तुम्हाला दोघांना भुईमुग उपटून?
खूप भारी. या शेंगा खायला.
आणि काय वाटतं <laughs> पार्थ, तुला कसं वाटतंय?
मला पण चांगलं वाटतं.
जमतं ना उपटायला?
हो.
<laughs> हे चपला घातल्या कारण की इथं ऊन जास्त आहे, पाय भाजते, त्यामुळे चपला घातल्या. आता सुरुवातीला आपण सगळ्या भुईमुग उपटून घेऊया आता अशा प्रकारे. पार्थ, मी आणि सिद्धू आम्ही तिघं जणी मिळून मस्त भुईमुग उपटू. आपण अरे आवरा रे. हे बघा, असा असतो भुईमुगाचा ढाळा आणि त्या ढाळ्याला खालतून शेंगा येतात खाली जमिनीमध्ये भुईमुग. हा ढाळा उपटला की मग शेंगा येतात. बघा तुम्हाला दाखवतो बस. हे बघा, ढाळा उपटला की त्याला मग अशा शेंगा दिसतात. हे बघा मस्त हे आपलं बांबू हाऊस आहे. वरती आकाशात मस्त वाटतं बघा ढग वगैरे, आणि इथं खाली शेंगा तोडते ते. आणि सिद्धू आणि पार्थ नेऊन तिकडं आपण जे ताडपत्री हातरले त्या ताडपत्री नेऊन बसते ते. हे बघा शेंगा वाळत घालते ते. नीट घाला रे.
तापले का ते चांगलं?
जोरात पाय भासते.
बरोबर. पाच जरा त्या खाली पसर नीट. हा, असं पसरायचं नीट नीट. बघा कसा पार्थ पसरतोय. उन्हाळ्यात सुट्टी पडल्यामुळे मी गावाला आलाय, मी महिना चालू ना आता, त्यामुळे. हे बांबूच्या आपल्या ट्री हाऊस बांबू हाऊसच्या खाली हे दोघं जण इथे सावलेले शेंगा तोडते ते मम्मी आणि गीता. हे बाजी टाकत चालले आणि घामायला. हे बघा, ह्या ज्या शेंगा आहेत ना पांढऱ्या पांढऱ्या त्या छोटे छोटे, ह्याला बोलायचं गणगुटं. म्हणजे ह्याच्यामध्ये बारीक दाणा असतो आणि कच्चं असतं अजून, आता हिरवा असतं. हे बघा असं असतं, ह्याला बोलायचं गणगुटं. हे बघा आपला भुईमुग सगळा काढून झालाय. हे बघा, तर बघा आम्ही ह्या ठिकाणी झाडाखाली मस्त हवेत शेंगाचं झाडाचा ढीग केलेला आणि शेंगा सगळ्या तोडून झालेल्या आहे. हे बघा आम्ही सगळे 5 जणांनी मिळून सगळं वावर एकदम क्लिअर करून टाकलं. आता जे शेंगा झालेल्या आहेत ते आता उचलून परत त्या आपले जे वाळवण घातले टाकले त्या वाळवणामध्ये टाकूया. तर आता शेवटची खेप पार्थ आणि सिद्धू दोघं जण निघालेत शेंगा घेऊन, वाळत टाकायला शेंगा घेऊन. हे बघा अशा प्रकारे आपला भुईमुग काढून झाला आहे. भुईमुग गावाकडे आपण भेंगून म्हणतो, असं आपलं भुईमुग काढून झालं. हे बघा आपल्या शेंगा आता यांना चांगल्या वाळवायच्या, वाळल्या की माती सगळी निघून जाईल खळखळीत, आणि नंतर मग घरी घेऊन जायचं. हे आज खास मुंबईवरनं दोघं जण गावचे, मेची सुट्टी असल्यामुळे दोघं जण गावी आलेत. हा पार्थ आणि सिद्धू हे दोघं जण आल्यामुळे आपला भुईमुग फटाफट लवकर काढून झाला या दोघांमुळं. तर तुम्हाला आपला भुईमुग काढायचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमधून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
धन्यवाद.